सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सातारा. आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक तीन हजार एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक साठ क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक नऊ हजार सहाशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक सहा हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक सोळा हजार एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.